नमस्कार, सगळ्यात पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला अगदी सविस्तर गुढीपाडवा स्पेशल थाळी कशी करायची हे दाखवणार आहे. पुरी करायची वेगळी पद्धत दाखवलेली आहे, जी वापरून एकूण एक पुरी मस्त टम्म फुगेल आणि बऱ्याच वेळ आहे तशी राहील. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, भरपूर टिप्स दिलेल्या आहे, वजनी प्रमाण वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. तर सुरुवात करू. थाळीची सुरुवात गोडापासून करूयात. तर इथं मी श्रीखंड करण्यासाठी अर्धा किलो दही घेतलेलं आहे, विकतचं दही घेतलंय. दह्याचा आपल्याला आता इथं चक्का बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी एक कटोरं घेतलं, त्यावरती पुरण वाटायची चाळण ठेवून घेतली. त्यावरती आपल्याला सुती कापड अंथरून घ्यायचं आहे. इथं मी उपरण्याचा वापर करतेय. स्वच्छ धुवून घेतलेलं उपरणं अंथरून घेतलं. त्यावरती आता आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. दह्याचा आपण चक्का बनवतोय, तर दही एक दिवस आधी आपल्याला असं सुती कापडामध्ये बांधून त्यामधलं शक्य होईल तेवढं पाणी काढून टाकायचं आहे. दाखवतीये त्या पद्धतीने थोडासा पिळी द्यायचा कापडाला आणि असा गोळा घट्ट पिळून घ्यायचा आहे. असं केल्याने बऱ्यापैकी पाणी निघून जाईल दह्यामधलं आणि शिल्लक राहिलेलं पाणी आता आपण वजन ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्या गोळ्यावरती मी एक डिश ठेवली, त्यावरती वजन ठेवलं आणि असेच असं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, रात्रभरासाठी हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी आता आपण उघडून बघूया, चक्का तयार झालेला आहे. जेवढंही पाणी शिल्लक होतं ते संपूर्ण निघून गेलेलं आहे आणि घट्टसर असा आपल्याला दह्याचा गोळा मिळाला आहे, म्हणजे आपला चक्का इथं तयार झाला आहे. घरी चक्का करायचं म्हणलं की एक दिवस आधी तयारी करायला लागते. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही विकत बाजारातनं तयार चक्का आणला तरीही चालेल. इथं मी एक बाउल घेतलंय, त्यावरती ज्यूस गाळायची गाळणी ठेवून घेतली आहे किंवा तुम्ही पुरणाच्या गाळणीमधनं हा चक्का बारीक केला तरीही चालेल. इथं मी ज्यूस गाळायची गाळणी घेतली आहे, त्यामध्ये थोडासा चक्का घातला आणि तो दाखवते त्या पद्धतीने आपल्याला संपूर्ण चाळणीतनं काढून घ्यायचा आहे. असं केल्याने ज्या काही गाठी दह्याच्या असतील त्या मोडल्या जातील आणि छान असं क्रीमी टेक्स्चर आपल्या श्रीखंडाला येईल. अर्धा किलो दह्याचा एक मोठी वाटी असा चक्का तयार झाला आहे. त्यामध्ये मी एक वाटी पिठी साखर घालून घेणार आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी आधीच गरम दुधामध्ये केशरच्या काड्या घालून घेतल्या होत्या. केशर छान मिक्स करून घेतलं, त्याचाही सुंदर रंग आणि फ्लेवर आपल्या श्रीखंडाला येईल, तर तेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सगळं छान आपल्याला मिक्स करायचं आहे. खूप जास्तही दूध घालायचं नाही, नाहीतर ज्या वेळेला साखर वितळल्या जाईल आणि दूधही जास्त झालं तर मिश्रण खूप पातळ होईल आणि छान असं घट्टसर आपलं श्रीखंड तयार होणार नाही.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी वेलदोड्याची पूड घालून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं जायफळ किसून घातलं तरीही चालेल. वरनं काजू पिस्त्याचे काप घालायचे. सगळं छान मिक्स करायचं आणि छान फ्रीजमध्ये एक ते दोन तासांसाठी आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. मस्त थंडगार श्रीखंड आपलं तयार होईल. श्रीखंड मस्त थंड होतंय तोपर्यंत आपण कैरी डाळ कशी करायची ते बघू. त्यासाठी इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ रात्रीच भिजत ठेवली होती. रात्रभरासाठी भिजून घेतलेली डाळ घेतली आहे. त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये संपूर्ण डाळ घालून घ्यायची. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर चार ते पाच तास डाळ भिजत ठेवली तरीही चालेल. आता इथं मी दोन हिरव्या मिरच्या घालून घेतेय. त्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर घालून घ्यायची आहे. सगळं आपल्याला मस्त असं दाणेदार रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे. काही काही अख्खी डाळसुद्धा आहे ती दाताखाली खूप मस्त लागेल खाताना. तर ह्या पद्धतीचं असं बारीक करून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. त्यामध्ये किसून घेतलेली कैरी घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धी वाटी कैरी घालून घेते आहे एक वाटी डाळीसाठी. कैरीचं प्रमाण तिच्या आंबटपणावर कमी जास्त करायचं आहे. इथं मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी आणि डाळीला वरनं फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथं मी दोन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. थोडंसं हिंग घालायचं. कढीपत्ता कढीपत्ता छान तडतडला आणि फोडणी जरा शांत आली की त्यामध्ये किंचित हळद घालायची आणि तयार फोडणी आपल्याला डाळीमध्ये घालून घ्यायची आहे. सगळं छान मिक्स करायचं आणि वरनं बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. आपली कैरी डाळ इथं तयार झाली आहे. ही सुद्धा आपल्याला एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. मटार पनीर करण्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूयात. उभा लांब पातळ चिरलेला कांदा, टोमॅटो, काजू, लसूण, आलं, गरम मसाला, किचन किंगचा मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट, हळद आणि मीठ. इथे मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये काजू घालून घ्यायचे. एक दोन चमचे तेल घालायचं आणि काजू छान आपल्याला गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. काजूला छान सोनेरी रंग आलाय, काजू काढून घेऊयात. त्यामध्ये आता उभा पातळ लांब चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदाही आपल्याला हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर आपल्याला छान कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी टोमॅटो घालून घेणार आहे. आलं लसूण घालायचा आणि सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला सगळं मिश्रण मस्त परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त सगळं परतलं गेलं आहे. आता हे सगळं आपल्याला गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी छान क्रीमी अशी पेस्ट इथं तयार झाली आहे. एक पॅन घेतलं, पॅनमध्ये तेल घातलं. तेलामध्ये आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेतलं. सगळं छान मिक्स करायचं. तयार वाटण चार ते पाच मिनटं छान परतवून घेतलं. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेऊयात. इथं मी हळद घातली आहे, किचन किंगचा मसाला घालून घेतला आहे, गरम मसाला घालायचा, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनटं छान परतल्यानंतर आता तयार वाटणामध्ये मी इथं वाटाणा घालून घेतलेला आहे आणि पनीरचे पीसेस घालून घ्यायचे. गरजेपुरतं पाणी घालायचं. इथे मी फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ शिजण्यासाठी लागणार नाही. तुम्हाला जर ताजा वाटाणा वापरायचा असेल तर तो थोडासा पाण्यामध्ये शिजवून घ्या. चार ते पाच मिनटं साधारण थोडासा वाटाणा शिजवून घ्यायचा आणि मग तो ग्रेव्हीमध्ये घालायचा, म्हणजे पटकन भाजी तयार होते. भाजीला छान उकळी येते. त्यामध्ये आता मी चवीपुरती थोडीशी साखर घालून घेणार आहे. साखर घातल्याने सगळे मसाले बॅलन्स होतात आणि छान अशी मस्त चव आपल्या भाजीला येते. झाकण ठेवायचं, छान मस्त एक वाफ काढायची. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता थोडंसं मी पनीर किसून घालणार आहे. पनीर किसून घातल्याने छान मस्त असं घट्ट टेक्स्चर ग्रेव्हीला येतं आणि खाताना ते मस्त लागतं. सगळं छान मिक्स करायचं. त्यामध्ये आता मी दुधावरची दोन चमचे साय घालतीये. साय छान फेटून घ्यायची आणि ती दोन चमचे साय घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर ते वापरलं तरीही चालेल. वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. सगळं छान मिक्स करायचं आणि इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता व्हेज पुलाव कसा करायचा ते बघूया. त्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते दाखवते. आलं लसूण पेस्ट, जिरे, मीठ, गरम मसाला, वाटाणा, फ्लॉवर, हिरवी मिरची, गाजर, श्रावण घेवडा, कांदा आणि कोथिंबीर. इथे मी पुलाव करण्यासाठी कोलम तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी कोलम तांदूळ आहे, तो छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला आणि पाण्यात पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवला आहे. गॅसवर छोटं कुकर तापत ठेवलं होतं, त्यामध्ये तेल घातलं, जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मिरची घालायची. मिरचीला मधनं एक एक कट देऊन घेतलेला आहे. बारीक लांब चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची.
छान सगळं परतलं गेलं की त्यामध्ये फ्लावर, गाजर, श्रावण घेवडा आणि वाटाणा घालून घ्यायचा. सगळ्या भाज्याही छान परतून घ्यायच्या. दोन मिनिटांसाठी भाज्या छान परतल्या गेल्या की त्यात आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टही छान परतून घ्यायची. त्यामध्ये गरम मसाला घातलाय आणि मीठ घालायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. सगळं छान परतायचं. त्यामध्ये आता तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळही छान भाज्यांमध्ये परतवून घ्यायचे. पुलाव करण्यासाठी मी कोलम तांदूळ वापरला आहे, तर त्याला एक वाटी तांदळाला अडीच वाटी पाणी घालायचं, म्हणजे अगदी परफेक्ट असा भात तयार होतो. छान बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आणि दोन चमचे तूप घालून घ्यायचं. सगळं छान मिक्स करायचं आणि मस्त कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. गॅस बंद करायचा. मस्त इथं पुलाव आपला तयार झालेला आहे. आता बटाट्याची भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी आलं लसूण मिरचीचं वाटण, हिंग, जिरे, मोहरी, हळद, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, उकडून घेतलेला बटाटा आणि लिंबू. बटाट्याची भाजी करण्यासाठी इथं मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल छान तापलं की मोहरी, जिरे, जिरे मोहरी छान तडतडले की थोडासा हिंग घालायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा, बारीक चिरलेला कांदा घालायचा. सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर छान गुलाबी रंगावर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण चार ते पाच मिनटं छान परतला गेला की त्यामध्ये आता हिरवी मिरची, लसूण, आल्याचं वाटण घालून घ्यायचं. सगळं छान परतून घ्यायचं. हळद घालायची. उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या. सगळं छान मिक्स करायचं. चार ते पाच मिनटं बटाटा छान परतला गेला की त्यामध्ये आता लिंबाचा रस घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे पाणी घातलं. झाकण ठेवून आपल्याला मस्त अशी भाजीला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजी छान शिजल्या जाईल. मस्त दोन मिनिटांची वाफ काढली, भाजी इथं तयार झाली. आता पुरी कशी करायची ते बघू. त्यासाठी साहित्य मीठ, पिठी साखर, तेल, पाणी, रवा आणि गव्हाचं पीठ. कणिक मळण्यासाठी एक कटोरं घेतलं, त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेतलं. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये साधारण दोन टेबलस्पून इतका रवा घालून घेतलेला आहे. पिठी साखर घालायची.
चवीपुरतं मीठ घालायचं. दोन चमचे तेल घालून घेतलंय. तेल आपलं छान असं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचंय. कणकेमध्ये आपण पिठी साखर घातली आहे, त्याने छान सगळ्या पुऱ्या टम्म फुगतात, छान मस्त एकसारख्या तळल्या जातात. रवा घातल्याने बऱ्याच वेळ पुरी मस्त फुगलेली टम्म तशीच राहते, अजिबात त्या लूज होत नाहीत. गरजेपुरतं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप सैल मळायची नाही, पुरी करण्यासाठी घट्टसर कणिक मळायची, म्हणजे छान पुऱ्या बनून तयार होतात. संपूर्ण कणिक मळण्यासाठी इथं मला एक वाटी बरोबर पाणी लागलेलं आहे. मस्त अशी घट्टसर कणिक मळून तयार झाली आहे. सगळं छान असा गोळा तयार करायचा आणि झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलल्या जाईल. पंधरा मिनिटं असंच बाजूला ठेवून देऊ. साधारण कणिक मळून इथं आपल्याला पंधरा मिनिटं झालेली आहेत. कणिक छान भिजल्या गेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप जास्त सुरुवातीलाच जर सैल मळली कणिक तर ती अगदी लूज होईल आणि पुरी छान आपली होणार नाही किंवा खूप तेलकट होईल. तर एकसारखे असे छान छोटे छोट्या साईजचे गोळे तयार करून घ्यायचे. एवढ्या पिठामध्ये साधारण सतरा ते अठरा मीडियम साईजच्या पुऱ्या तयार होतात. थोडासा तेलाचा हात लावायचा आणि मस्त एकसारखी अशी पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी पोळपाटाला चिटकू नये म्हणून थोडासा तेलाचा हात लावायचा आणि छान अशी पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना जर पिठाचा वापर केला तर तळताना संपूर्ण पीठ तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं. ह्या पद्धतीची खूप जाड नाही, खूप पातळ नाही, चपातीपेक्षा थोडीशी किंचित जाड अशी पुरी मी इथं लाटून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या पुऱ्याही मी लाटून घेणार आहे. पुऱ्या सगळ्या लाटून झाल्या, आता त्या तळण्यासाठी घेऊ. कढईत मी आधीच तेल तापत ठेवलं होतं. सगळ्यात आधी आपल्याला पापड तळून घ्यायचे. इथे मी नागलीचे पापड तळून घेते. नागलीचा पापड तळून झाला की त्यातच मी तांदळाचा पापड देखील तळून घेणार आहे. अगदी मस्त फुलून मोठा होतो. कुठलाही स्वयंपाक करताना सगळ्यात आधी तेल ज्या वेळेला आपण सुरुवातीला तापत ठेवतो त्यावेळेला पापड्या तळून घ्यायच्या आणि नंतर बाकीचे पदार्थ तळायचे, म्हणजे पापड्या छान फुलतात. आता पुरी तळायला घेऊ. पुरी तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल हे मध्यम तापलेलं असावं. खूप अगदी धूर निघेल इतपतही गरम नको आणि खूप अगदी कमी तापलेलं नसावं. पुरी टाकता क्षणी गॅसची फ्लेम हाय ठेवायची. मस्त अशी वाफ तयार होते, पुरी छान टम्म फुगते. आपण त्यामध्ये साखर घातलेली आहे त्यामुळे एकसारखा सोनेरी रंग पुरीला येतो. पुरी छान तळल्या जाते. एका साईडनी छान तळल्या गेली की दुसरी साईड तळताना गॅसची फ्लेम मीडियम करायची. सगळ्या पुऱ्या ह्याच पद्धतीने तळून घ्या. मस्त पुऱ्या बनून तयार होतात. इथं आता ताट करायला घेऊ. मीठ, लिंबू, काकडी, shreekhand, पनीर मटारची भाजी, मस्त अशी बटाट्याची भाजी, कैरी डाळ, व्हेजिटेबल पुलाव, पापड, मस्त टम्म फुगलेली गरमागरम पुरी. तुम्हाला ही माझी गुढीपाडवा विशेष थाळी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.